राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नक्की बातमी आहे तरी काय? कर्जमाफी सुरू होणार का? कधीपासून सुरू होणार आणि त्यासाठी काय प्रोसेस आणि कधीपर्यंत करायची, जाणून घेऊयात आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आजच्या महत्त्वपूर्ण कर्जमाफी विषयक व्हिडिओमध्ये आपले सर्वांचं मनापासून स्वागत करते. शेतकरी कर्जमाफीच्या हालचालींना आता वेग आला असून प्रशासनाने यंत्रणा सज्ज केली आहे. राज्य सरकारकडून सर्व राष्ट्रीयकृत व अग्रणी बँकांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत की शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाची संपूर्ण माहिती पंधरा फेब्रुवारीपर्यंत प्रणालीमध्ये अद्ययावत करून द्यावी. त्यामुळे कर्जमाफी प्रक्रियेच्या दृष्टीने हे काही दिवस अत्यंत निर्णायक मानले जात आहेत. गेल्या काही काळापासून कर्जमाफीबाबत चर्चांना उधाण आलं होतं, मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणीची प्रक्रिया आता वेगाने सुरू होत असल्याचे संकेत मिळत आहेत. शासनाने गृहीत धरलेल्या कर्जमाफीच्या प्रस्तावावर हालचाली सुरू असून त्यासाठी आवश्यक माहिती संकलनाची मोहीम हाती घेण्यात आली आहे. विशेष म्हणजे कर्जमाफी होणारच आहे या अपेक्षेमुळे काही शेतकरी थकीत रकमेबाबत पुढाकार घेत नव्हते, परंतु आता बँकाकडून माहिती सादर करण्यासाठी अंतिम मुदत निश्चित केल्यामुळे प्रक्रिया अधिक गतिमान झाली आहे. साधारणपणे राज्यातील एकूण शेती कर्ज थकीत रकमेचा आकडा सुमारे पंचावन्न हजार कोटी रुपयांपर्यंत जाऊ शकतो अशी प्राथमिक चर्चा आहे. मात्र त्यातील नेमके किती पीक कर्ज थकीत आहे याचा अचूक आकडा तातडीने सांगणं मात्र कठीण असल्याचं काही बँक अधिकाऱ्यांचं मत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर शासनाने माहिती अचूक आणि पारदर्शक पद्धतीने गोळा करण्यावर भर दिला आहे. कर्जमाफी योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने वॉर रूम चीही स्थापना केली आहे. ही वॉर रूम राज्यभरातून येणाऱ्या कर्जाच्या माहितीचे विश्लेषण करणार आहे. तसेच बँकांकडून येणाऱ्या कृषी कर्जाच्या तपशिलांचा सखोल अभ्यास करून पुढील निर्णय प्रक्रियेस मदत करणार आहे. यासाठीच उच्चस्तरीय समितीची नियुक्ती देखील करण्यात आली असून ही समिती शासनाला धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन देखील करणार आहे. राष्ट्रीयकृत बँकांच्या अधिकाऱ्यांना कर्ज माहिती ॲपमध्ये तपशील भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी देखील विशेष आदेश देण्यात आले आहेत. माहिती अचूकपणे आणि वेळेत प्रणालीमध्ये अपलोड व्हावी यासाठी प्रशासनाकडून सातत्याने पाठपुरावा देखील सुरू आहे. कारण कर्जमाफीच्या अंतिम निर्णयासाठी बँकांकडून येणारी माहिती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या सर्व हालचालींमुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झालं आहे. मात्र अंतिम निर्णय आणि प्रत्यक्ष लाभ मिळवण्यासाठी प्रक्रियेची पूर्तता आवश्यक आहे. त्यामुळे बँकांनी वेळेत माहिती सादर करणं आणि शासनाने पारदर्शक व जलद निर्णय घेणं हे दोन्ही तितकंच महत्त्वाचं आहे.
शेतकरी बांधवांसाठी हे काही दिवस अत्यंत निर्णायक आहेत. कर्जमाफीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात पोहोचत असल्याचे संकेत असले तरी अधिकृत घोषणा आणि अंमलबजावणीपर्यंत सर्वांनी संयम राखणं गरजेचं आहे. आता सर्वांचे लक्ष पंधरा फेब्रुवारीच्या अंतिम मुदतीकडे लागलं आहे. कर्जमाफीसाठी हीच का शेवटची संधी ठरणार, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही कर्जमाफीसाठीची प्रक्रिया केली आहे का? कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.